स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चंद्रहार दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक दुसरा एक बैल, एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात आदतचे गट पूर्ण होऊन सेमी देखील मित्रांनो पुकारलेले आहेत आणि दुसऱ्याचे गट चालू आहेत मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बाराविंद केसरी बकासुर देखील मित्रांनो पळण्यासाठी आलेला आहे. आणि बकासुर नक्कीच बकासुरचे चाहते फॅन बकासुरची वाट पाहत आहे की बकासुर कधी पळणार आहे किंवा काय. तर मित्रांनो, अखेर बकासुर पळालेला आहे. नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळून आपला लाडका बारामिंत केसरी बकासुर आणि पंढरीशेठ फडके यांचा सर्जा 10-10 गटपास झालेला आहे. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे आणि HF डिलेसची मानकरी देखील ठरलेली आहे गाडी. तरी बकासूर आणि सर्जाला सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.